केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ बदलापूर शहरात महायुतीने भव्य रॅली काढली होती. त्यांच्या या रॅलीचं प्रभाग क्रमांक चौदामध्ये बस स्टँडसमोर मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. माजी नगरसेवक किरण भोईर, समाजसेविका डॉक्टर रचना भोईर यांच्या माध्यमातून कपिल पाटील यांचं पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रभाग क्रमांक चौदा मधील शेकडो नागरिक उपस्थित होते. बस स्टँडसमोर पाटील यांचं आगमन होताच त्यांच्यावर जेसीबीतून फुलांची उधळण करण्यात आली. त्यानंतर समाजसेविका डॉक्टर रचना भोईर यांनी पाटील यांना औक्षण केलं. यावेळी नागरिकांनी महायुतीच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच आम्ही कपिल पाटील यांच्या पाठीशी आहोत असा विश्वास नागरिकांनी पाटील यांना दिला. माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून कपिल पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिक, भाजप, शिवसेना, मनसे, रिपाई आणि महायुतीतल्या घटक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.